नवरी रडायची बरं का, पण नाना आत्ताची नवरी रडत नाही बरं का. पूर्वीची नवरी रडायची, आत्ताची नवरी रडत नाही. नाही रडत आत्ताची नवरी. काय झालंय कोणास ठाऊक? पंच्याण्णव शहाण्णव टक्के पोरी रडायच्याच बंद झाले. आता बँडवाला रडतो पण पोरगी रडत नाही. का माहिती का? कारण अलीकडे लव्ह मॅरेज नाव आलं, लव्ह मॅरेज आलं. आता मुलगी रडत नाही, मुलगी पळून जाते आणि त्या मुलीसाठी मुलीचे आईवडील रडतात. दादांनो, हा कलियुग आलेला आहे. जमाना बदलला, झपाट्यानं बदलला, पण इतका बदलायला नव्हता पाहिजे. कारण ज्या आईनं नऊ महिना नऊ दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं लाडानं लहानाचं मोठं केलं, त्या आईला आणि त्या बापाला एक पोरगी एका झटक्यामध्ये सोडून जाते आणि परक्याची होती दादांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलींना सांगणं असतं विशेष करून, हा फार महत्वाचा विषय बरं का, मुलींना सांगणं. आपला बाप गरीब असेल पण आपला बाप लाचार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. स्वाभिमानी आपला बाप आजपर्यंत बाप हो, एक लक्षात ठेव, पोरीसाठी आणि पोरासाठी बाप अशा लोकांच्या पाया पडतो, अशा लोकांपुढे हात जोडतो की ज्या बापाला ज्या उंबऱ्यामध्ये जायची लाज वाटते, अशा लोकांच्या सुद्धा बाप पाया पडत असतो. हो, बाप होणं फार अवघड आहे दादांनो. म्हणून एक वेळ मुलींना सांगणं, एक वेळ आपल्यामुळं आपल्या बापाचं नाव नाही मोठं झालं तरी चालेल, काय हरकत नाही. बापानं आपल्याकडून कोणती अपेक्षा केली नाही. एक वेळ आपल्यामुळे आपल्या बापाचं नाव नाही मोठं झालं तरी चालेल, परंतु आपल्या वागण्यामुळे आपल्या बापाची मान समाजामध्ये खाली जाता कामा नये. बस आजच्या मुलीने एवढंच करा, तुम्ही शिका, वकील व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, इंजिनियर व्हा, कलेक्टर व्हा, काय व्हायचंय ते व्हा, शिका, पण बापाचं नाव करा, पण बापाचं नाव मातीमध्ये मिळू नका. का? कारण अलीकडं पोराने एकच ठेका धरलाय. हो, उठलं सुटलं प्रेम आलंय, प्रेम आंधळं प्रेम आलंय दादा, त्याला डोळे नसतात. मी नेहमी सांगत असतो, प्रेमाला डोळे असावे, कारण दिशा असावी प्रेमाला. दिशा जर नसली ना आपल्या वागण्याला दादांनो, जीवन भरकटतं. हो, म्हणून दिशा असावी. आंधळं प्रेम नसतं दादांनो, ही एक अंधश्रद्धा आहे लोकांची, गैरसमज. प्रेम डोळस असलं पाहिजे, प्रेम असावं राधाकृष्णासारखं, आपल्या प्रेमाचे गोडवे जगानं गायले पाहिजे. प्रेम असावं राधाकृष्णासारखं, रामासारखं आणि सीतेसारखं प्रेम असावं. आपल्या प्रेमाचा आदर्श जगानं घेतला पाहिजे, त्याला प्रेम म्हटलं जातं दादांनो. लपून छपून केलं जातं त्याला प्रेम म्हणत नाहीत. लपून छपून चोरी केली जाते आणि लपून छपून हा व्यभिचार केला जातो दादांनो. प्रेम लपून केलं जात नाही. म्हणून मुलींना आणि मुलांना पण सांगणे, लग्न आपल्या वडिलांच्या पसंतीने करायचं. का माहिती? कारण प्रत्येक बापाचं स्वप्न असतं आपल्या पोरीचं लग्न आपल्या डोळ्यात देखता व्हा. लेकीच्या लग्नासाठी बाप सावकाराकडे जातो, कर्ज काढतो, शेती गहाण ठेवतो लेकीच्या लग्नासाठी, हुंडा मागितला तरी देतो, काहीच कमी करत नाही बाप. हो, पुढच्या व्यक्तीने फक्त शब्द टाकायचा ना आपल्या बापाने शब्द झेलायचा. का? बापाला वाटतं एकुलती एक लेक आहे, गावामध्ये कोणाचं लग्न लागलं नसेल असं माझ्या लेकीचं लग्न लावून देणं. आईचं आणि बापा स्वप्न असतं दादा. बापाला वाटतं आपल्या लेकीच्या लग्नामध्ये मी तुऱ्याचा फेटा घालल, कपाळाला टिळा लावून आणि पाहुण्या रावळ्याला रामराम ठोकल, बापाचं स्वप्न असतं दादा. आईचं स्वप्न असतं अंगावरती नऊवार घाले.
हो, नाकामध्ये नथ घालून सगळ्या पाहुण्या रावळ्यामध्ये मिळून मिरवण हे आईचं स्वप्न असतं. पण अलीकडे हे स्वप्न उद्ध्वस्त होताना पाहतोय आपण दादांनो. प्रेम करा, पण प्रेमाला काहीतरी क्वालिटी ठेवा. आईबापाची त्याला सहमती असली पाहिजे. ज्या प्रेमाला आईबापाची सहमती, आई आजकालच्या मुलीला वाटतं आमचा बाप अडाणी, पोरीवर पोरीचा बापावर विश्वास राहिला नाही बरं का. अडाणी वाटतं आपला बाप पोरींना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या बापाला जर खिशाचा पेन मागितलं ना कोणी, खिशाचा पेन, बाप पेन देताना दहा विचार दहा वेळा विचार करतोय, पेन देऊ का नको देऊ का, वापस आलं पाहिजे. पेन जरी दिलं तरी आपला बाप पेनाचं टोपण काढून घेतो आणि पेन दुसऱ्याच्या हातात देतो, टोपण देत नाही. का माहिती का? कारण पेन वापस आला पाहिजे. दादा एक गोष्ट लक्षात ठेवा, पाच रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना बाप दहा वेळा विचार करतो. मग काळजाचा तुकडा आपली लेक दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल, हा विचारसुद्धा आजच्या मुलीने केला पाहिजे, आजच्या मुलाने केला पाहिजे दादांनो. कारण बाप होणं फार कठीण आहे बरं का, बाप होणं फार कठीण आहे. मुलीचा बाप झाल्यानंतर जबाबदारी कळत असते. काय असतो बाप ऐका, बापासाठी लेक काय असते चार ओळीतून सांगणार आहे. ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतं त्या दिवशी बापाच्या डोळ्याला पाणी येतं. का माहिती? आजपर्यंत बाप कधी रडलं नाही बरं का, पण बापाच्या डोळ्याकडे डोळ्यामध्ये खळकन पाणी आलं का? आजपर्यंत आपण लेकीला एक क्षणभरी नजरेच्या आड जाऊ दिलं नाही. आता ती लाडाची लेक उद्यापासून कायमचा नांदला जाणार आहे, उद्यापासून डोळ्यासमोर राहणार नाही, म्हणून बापाच्या डोळ्याला पाणी येतं. ज्या दिवशी लेक नांदायला चालली त्या दिवशी बाप जन्मभराचं रडून घेतो. मावशी फार रडतो बाप. हो, काय कायला वाटतं आमचा बाप निष्ठुर आहे, कधीच बाप रडत नाही का? मोठे मोठे संकट आले बाप कधी रडला नाही. आईच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी येतं. साधा पायामध्ये काटा जरी रुतला ना आपल्या तरी सुद्धा आईच्या डोळ्यात पाणी येतं, बापाच्या डोळ्याला पाणी येत नाही. लोकांना वाटतं बाप कठोर आहे, बाप निष्ठुर आहे. पण मुलीने एक गोष्ट लक्षात ठेवा, रडत नाही याचा अर्थ असा नाही की बापाला माया नाही. बापाला शुल्लक शुल्लक कारणावरून रडायला जमत नाही का? कारण शुल्लक शुल्लक कारणावरून जर बाप रडला तर गावातली लोक म्हणतात अरे गड्यासारखा गडी दिसतोय आणि खुशाल बाईसारखा रडतोय, अरे हातात बांगड्या भर. तर म्हणून बापाला रडता येत नाही दादूंनो, नाही रडता येत. लहानपणी त्याचा बाप मेला, बापाला रडायला जमलं नाही. लहानपणी त्याची आई मेली, त्याला रडायला जमलं नाही का? कारण पाठीमागं लहान बहीण भाऊ होते दादांनो, त्याला आधार द्यायचा होता, धीर द्यायचा होता, कुटुंबाचा पाया होता. म्हणून दादांनो बाप रडलं नाही. का माहितीये? कारण बाप हा कुटुंबाचा पाया असतो. पाया खचला ना किती मोठी इमारत असू द्या, कोसळायला वेळ लागत नाही. म्हणून बापाला खचता येत नाही दादा. मोठमोठे संकट आले, बाप वाकला नाही, रडला नाही. आजपर्यंत गावानं बापाच्या डोळ्याला कधी पाणी पाहिलं नाही. पण त्याची लेक नांदायला चालली, अरे पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड असणारा बाप त्या दिवशी रडू लागला दादांनो. त्या दिवशी गावानं बाप रडलेला पाहिला. बापाला वाटलं लेकीला रड लेकीच्या समोर रडताना आलं म्हणून बाप लेक नांदायला जाऊ लागले आणि बाप मंडपाला धरून रडू लागला दादांनो. त्याला बाप म्हणतात. काय असतो बाबा ऐका, दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असते बापासाठी लेख आहे का? लेकवडाची पारंबी. मुलगी म्हणजे मर्यादा, घराची मर्यादा म्हणजे मुलगी असते. दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर, पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. लेक नांदायला चालली, बाप मंडपाला धरून रडू लागला. कोणतरी सांगितलं, ए रामभाऊ, अरे तुझी लेक नांदायला चालली. बाप पळत पळत गेला नाही, लेकीच्या गळ्याला पडून रडू लागला. सुखी संसाराचं तोरण निघाली बांधायला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
आई आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
हो,
आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
डोळ्यात दाटते माया फार,
डोळ्यात दाटते माया फार,
असवे गळती भुईवर.
हसवे गळती भुईवर.
हे आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला मुर, लेक चालली दूर दूर.
हे सुख दुःखाच्या आडावरती, हा सुख दुःखाच्या आडावरती पाणी शेंदाईला.
आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला. आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
शेज मंडपी दोघे ती दोघे, एका जनार्दनी नाचती भोगे. म्हणून मुलींना सांगणे, हो आईबापाची काळजी करा, आईबापाला जपा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक तरी मुलगी पोटाला येऊ द्या, एक तरी मुलगी जन्माला येऊ द्या. अलीकडे लोक म्हणतात मुलगाच पाहिजे, मुलगा हा वंशाचा दिवा आहे, मुलगाच पाहिजे, मुलगा हा वंशाचा दिवा आहे. त्यांना सांगणे दादा, मुलगा जरी वंशाचा दिवा असेल ना, मुलगा जरी वंशाचा दिवा असेल ना, तर मुलगी सुद्धा वंशाची पंक्ती आहे. ही गोष्ट विसरू नका. म्हणून मुलगी जन्माला येऊ द्या. लग्नाकरता आजकाल पोरी भेटायला गेल्यात, म्हणून तरी मुलगी जन्माला येऊ दे, कारण आजच्या पिढीचा प्रॉब्लेम तुम्ही नाही सॉल्व्ह करू शकत, पण पुढच्या पिढीचा तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. मुलगी लग्नासाठी हो मिळना, अलीकडे लोकांची लग्न होईनात का तर मुली कमी पडल्या, म्हणून दादा मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, देश वाचवा असं या ठिकाणी म्हणेन.